रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज देवीचे सुंदर अप्रतिम असे एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. पैठणीची सळसळ सावरते घोळ ग, पैठणीची सळसळ सावरते घोळ ग, पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या ambabai चा, पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या ambabai चा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. भांग भरला मोत्याचा मळवट हळदी कुंकवाचे, भांग भरला मोत्याचा मळवट हळदी कुंकवाचे, रत्न हिच्या मुकुटाला ग माझ्या ambabai ला, रत्न हिच्या मुकुटाला ग माझ्या ambabai ला. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. सादाला पावलांचा नाद झाला पैंजणाचा, सादाला पावलांचा नाद झाला पैंजणाचा, वास हळदी कुंकवाचा ग माझ्या ambabai चा, वास हळदी कुंकवाचा ग माझ्या ambabai चा.
गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. तांबूल शोभे वदनाला, काजळ शोभे नयनाला, तांबूल शोभे वदनाला, काजळ शोभे नयनाला, बाजू बंद दंडाला ग माझ्या ambabai ला, बाजू बंद दंडाला ग माझ्या ambabai ला. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. ध्यास लागला भजनाचा रातन दिन मज अंबेचा, ध्यास लागला भजनाचा रातन दिन मज अंबेचा, जगदंबेच्या चरणाचा ग माझ्या ambabai चा, जगदंबेच्या चरणाचा ग माझ्या ambabai चा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा, माझ्या ambabai चा ग माझ्या ambabai चा. रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प देवीच्या चरणी मी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel.